राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक गोळवळकर यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता. हिंदू महासभा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची मैत्री आहे, दोघांचेही सदस्य एकच आहेत, परंतु भविष्यामध्ये जर हिंदू महासभेने राजकीय भूमिका घेतली तर संघ हिंदू महासभेच्या राजकीय भूमिकेला पाठिंबा देईल का? यावर गोळवळकर यांनी असं उत्तर दिलं होतं की संघाने कधीही राजकारणाचा विचार केलेला नाही आणि संघाची स्थापना राजकीय भूमिका घेण्यासाठी झालेला नाही, त्याच्यामुळं संघ कोणालाही राजकीय पाठिंबा देणार नाही आणि तीच भूमिका घेऊन गोळवळकर यांनी त्यांचा कार्यकाल संपवला. एकोणीसशे त्र्याहत्तर पर्यंत गोळवळकरांनी ही भूमिका कायम ठेवली, परंतु त्यानंतर जे काही सरसंघचालक आले त्यांनी राजकीय भूमिका किंवा राजकीय पाठिंबा द्यायला सुरुवात केली. त्याचाच परिणाम म्हणून आपण बघतोय की दोन हजार चौदामध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकीमध्ये संघ शांत आहे असं म्हटलं जात आहे. पण खरोखरच संघ शांत आहे का, आणि असेल तर तो का आहे याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या एका मुलाखतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष jp nadda यांनी असं म्हटलेलं आहे की आता आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज नाही आहे. पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला होता की अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे, आता नेमकी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका आणि भाजपची भूमिका काय आहे? त्यावर jp nadda यांनी असं म्हटलेलं आहे की तत्कालीन परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष कमजोर असेल, त्याच्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज भारतीय जनता पक्षाला पडली, परंतु आता भारतीय जनता पक्ष सक्षम झालेला आहे आणि आता आम्हाला कोणाच्याही मदतीची गरज नाही, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष हा स्वतंत्रपणे काम करतो आहे. यानंतर बऱ्याचशा पत्रकारांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत की खरोखरच भारतीय जनता पक्षाला यावर्षी आर एस एसचा पाठिंबा नाही का, किंवा भारतीय जनता पक्षाच्या आणि आर एस एसच्या मध्ये काहीतरी खलबतं सुरू आहे का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये खरोखरच भारतीय जनता पक्षाला नाही का, याचं उत्तर शोधणं तितकंच गरजेचं आहे. आणि युपीमध्ये संघ सध्या शांत असलेला आपल्याला का पाहायला मिळतो आहे, कारण युपीच्या आणखीन मतदान बाकी आहे आणि युपीमध्ये संघ कोणतंही काम करत नाही असं ऐकायला मिळते आणि तिथल्या लोकांचं म्हणणंही तसंच आहे. युपीमध्ये नेमकं काय घडतंय हे जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये किंवा भारतीय जनता पक्षामध्ये पन्ना प्रमुख नावाची एक संकल्पना आहे. हा पन्ना प्रमुख म्हणजे नेमकं काय, तर मतदार यादीच्या प्रत्येक पानाला एक प्रमुख दिलेला असतो आणि मतदार यादीच्या त्या पानावरती जेवढे नावं आहेत तेवढ्या नावांच्या संपर्कामध्ये त्या पन्ना प्रमुखांना राहायचं असतं आणि ते मतदान करून घेईपर्यंत त्यांच्या पाठीशी त्यांनी राहायचं असतं.
ही पन्ना प्रमुखांची भूमिका असते. भारतीय जनता पक्षाची ही एक मोठी स्ट्रॅटेजी आहे की पन्ना प्रमुख त्यांनी नियुक्त केलेले असतात. आता हे पन्ना प्रमुख निवडणुका सुरू होण्याच्या दोन महिने अगोदरपासून त्या मतदार यादीवरती काम करतात, त्या मतदार यादीमध्ये कोणाची नावं आहेत बघतात, त्यांच्या संपर्कात राहतात, त्यांच्या घरी जातात, त्यांना फोन करतात, कोणत्याही माध्यमातून ते त्या पानावरती जेवढ्यांची नावं आहेत त्यांच्या संपर्कामध्ये राहतात आणि शेवटी त्यांचं मतदान करूनच ते शांत बसतात. आणि याचा परिणाम काय होतो तर मतदानाची टक्केवारीही वाढते आणि ते लोक त्यांच्या जास्त संपर्कामध्ये असल्यामुळे काही मत त्यांच्याकडे टर्न देखील होतं. परंतु यावर्षी मात्र उत्तर प्रदेशमध्ये पन्ना प्रमुख पाहायला मिळत नाहीत. उत्तर प्रदेशच्या लोकांचं म्हणणं असं आहे की दोन तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेस राम मंदिराचं उद्घाटन होतं त्यावेळेस अनेक लोक घरी येत होते, राम मंदिराची पत्रिकाही देत होते, मोदींचे पोस्टरही वाटत होते, परंतु निवडणुकीच्या कालखंडामध्ये आता आमच्याकडे कोणीही आलेलं नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मात्र हे पन्ना प्रमुख त्या लोकांच्या घरी गेलेले होते, त्यांना कन्व्हिन्स केलेलं होतं, त्यांचं मतदान करून घेतलेलं होतं आणि त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदानाची टक्केवारी देखील वाढलेली पाहायला मिळाली. यावर्षी हे पन्ना प्रमुख उत्तर प्रदेशमधून गायब आहेत. आता का गायब आहेत असं जर आपल्याला प्रश्न विचारला गेला तर आपल्याला त्याचं उत्तर असं सापडेल की आर एस एसच्या अर्थातच उत्तर प्रदेशमधल्या हिंदूंच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विषयी एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. का झालेलं आहे याचं उत्तर जर आपण शोधलं तर आपल्याला असं दिसेल की भारतीय जनता पक्षाने शिवराजसिंह चौहान यांच्यासोबत जे केलं ते आता योगीसोबत होईल का असा प्रश्न विचारला जातोय. त्याचबरोबर छत्तीसगडचे रमन सिंह यांच्यासोबत जे केलं तेच योगीसोबतही केलं जाईल का असं देखील म्हटलं जातंय. आणि त्याच्यामुळे शिवराज सिंह आणि रमन सिंह यांचं उदाहरण बघून भारतीय जनता पक्षातल्या उत्तर प्रदेशमधल्या हिंदूंना असं वाटतंय की भविष्य काळामध्ये योगी आदित्यनाथ यांच्यासोबत देखील जे शिवराज सिंह चौहान यांच्यासोबत झालं किंवा रमन सिंह यांच्यासोबत झालं तेच योगीसोबत होणार आहे आणि ते भारतीय जनता पक्ष करणार आहे. याची एक वेगळी भीती भारतीय जनता पक्षामधले जे काही हिंदू आहेत उत्तर प्रदेशातले त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यामुळं उत्तर प्रदेशमधल्या या हिंदूंनी काम करणं बंद केलेलं आहे असं पाहायला मिळतं आहे. उत्तर प्रदेशमध्ये जे काही पन्ना प्रमुख होते त्या पन्ना प्रमुखांचं काम यावर्षी बंद आहे. ते पन्ना प्रमुख कुठेही आपल्याला आढळत नाही आहेत आणि म्हणूनच आपल्याला असं दिसतंय की jp nadda जे म्हणत आहेत की यावर्षी आर एस एसचा आम्हाला पाठिंबा नाही किंवा आर एस एसची आम्हाला गरजच नाही, कारण भारतीय जनता पक्ष सक्षम झालेला आहे. याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचे सदस्यही नाराज आहेत आणि दुसरीकडे आर एस एसचे सदस्यही नाराज आहेत असं दिसतं आहे. आता आर एस एस का नाराज आहे हा जर प्रश्न आपण उपस्थित केला तर आपल्याला असं दिसेल की आर एस एसची जी छबी होती ही छबी या दहा वर्षामध्ये इतकी बदनाम झालेली आहे, इतकी बदनाम झालेली आहे की त्यांनी जे नव्वद वर्ष काम केलेलं होतं ते सगळं पाण्यात गेलेलं आहे असं पाहायला मिळतं आहे. कारण जे आर एस एसच्या मनात नव्हतं किंवा जे आर एस एसला करावं वाटत नव्हतं त्याच्या पुढे जाऊन narendra modi आणि आपले जे काही गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी हे काम केलेलं पाहायला मिळतं आहे आणि त्याच्यामुळं आर एस एसचं कोणी संघ भाजपमध्ये ऐकतच नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळं आर एस एस यावर्षी शांत आहे असं म्हटलं जात आहे. काही प्रमाणामध्ये शांत आहे, परंतु काही प्रमाणामध्ये त्यांचं कामही सुरू आहे, कारण त्यांना असं वाटतं की पुन्हा हिंदुत्वाचं सरकार येईल की नाही असाही प्रश्न आहे आणि म्हणून आर एस एस शांत असलेलंही जरी पाहायला मिळत असलं तरी काही प्रमाणामध्ये आर एस एसचं कामही सुरू आहे. ते पूर्णपणे शांत असलेले आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत. परंतु एक गोष्ट मात्र खरी आहे की जे पन्ना प्रमुख होते ते उत्तर प्रदेशमधून गायब आहेत आणि अनेक राज्यामधून गायब आहेत. उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, या सगळ्याच राज्यामधून हे पन्ना प्रमुख यावर्षी गायब आहेत. पन्ना प्रमुखांनी एका एका पानावरचं जे काही मतदान होतं, साधारणतः एका पानावरती तीस लोकांची नावं असतात आणि त्या तीस लोकांकडून मतदान करून घेण्याची भूमिका ही या पन्ना प्रमुखांची असते, परंतु ते पन्ना प्रमुख यावर्षी पाहायला मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी देखील कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. जर पन्ना प्रमुखांनी काम केलं असतं आणि त्या मतदार यादीमधल्या त्या तीस लोकांकडून त्यांनी प्रत्येकाने मतदान करून घेतलं असतं तर मतदानाची टक्केवारी देखील वाढली असती, परंतु ही टक्केवारी सध्या कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि त्याच्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष याच्यामधली जी काही वादाची परंपरा आहे किंवा आणि त्याच्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि आर एस एस यांच्यामध्ये जो काही अंतर्गत वाद सुरू आहे हा अंतर्गत वाद आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतो आहे. आणि म्हणूनच आपल्याला असं दिसतंय की jp nadda यांनी असं म्हटलेलं आहे की आम्हाला आता आर एस एसची गरज नाही आहे, कारण भारतीय जनता पक्ष प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सक्षम झालेला आहे. सुरुवातीलाच आर एस एसची भूमिका ही राजकीय पक्षांना पाठिंबा देण्याची नव्हती, परंतु गोळवळकर गेल्यानंतर आणि त्यांच्यानंतर देवरस हे अध्यक्ष झाल्यानंतर, सरसंघचालक झाल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका ही टप्प्याटप्प्याने बदलत आली आणि त्यांनी राजकीय पक्षाला पाठिंबा द्यायला सुरुवात केली आणि थेट निवडणुकांमध्ये सहभाग घेतला. गोळवळकर यांनी सुरुवातीला असं म्हटलं होतं की मी लोकशाही मानत नाही आणि लोकशाहीमध्ये मला मतदान देखील करावं असं वाटत नाही आणि त्याच्यामुळे मी फक्त मतदार यादीमध्ये माझं नाव आहे का एवढंच बघतो, परंतु मतदान करायला जात नाही. एवढी कडक भूमिका गोळवळकरांनी भारतीय लोकशाहीच्या बाबतीमध्ये आणि राजकीय पक्षांना पाठिंबा देण्याच्या बाबतीमध्ये घेतली होती. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये मात्र भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला गेला आणि त्याच्यामुळे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये आलं. परंतु दोन हजार चोवीसमध्ये मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने काही प्रमाणामध्ये अंग काढून घेतलेलं पाहायला मिळतं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं की खरोखरच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शांत आहे का? आपल्या आजूबाजूला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही लोक ह्या निवडणुकीमध्ये काम करत आहेत का? आपल्याला नेमकं काय वाटतं, आपल्याला आपलं निरीक्षण काय आहे नेमकं हे नोंदवायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.